सो आमचे जे ऑफिशियल फोटोज वगैरे होतं ते शूट झालेलं आहे स्टुडिओला आणि इथं बाकी आम्ही आउटडोअरचं शूट करतोय. आता आम्हाला गाडीतली एक रील बनवायची आहे, पण मी माझा जीव धोक्यात घालून दीदीच्या गाडीत बसली आहे खूप दिवसांनी. सो बघा, एक शूट आवरल्यानंतर आता दुसऱ्या शूटसाठी निघालोय होळीच्या. सो फायनली शूट झालेला आहे आणि मला पूर्ण भिकारी बनवलेलं आहे.
फायनली शूट कंप्लीट झालेला आहे. तुम्ही बघू शकता, भाऊ आणि बहिणीचं भांडण चालू, शूट कंप्लीट झालं म्हणून.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. आणि आजचा हा व्लॉग म्हणजे BTS type vlog असणार आहे. तर आज मला थोडेसे फोटोशूट करायचे आहेत. एक ऑफिशियल ब्लेझरमध्ये शूट करायचं आहे आपल्या क्लासच्या बॅनर्ससाठी, माझं आणि दीदीचं. आणि दुसरं म्हणजे होळीचं शूट करायचं आहे, कारण 4-5 दिवसावरती होळी आली आहे, तर ते पण मला शूट करायचं होतं. सो हे दोन्ही शूट आजच आहेत आणि एका दिवसातच आहेत. सो बघू मग आज दिवसभरात कसं कसं होतं आहे वगैरे. सो त्याचे सगळे बिहाइंड the scenes वगैरे तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहेत. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता हिचा नाश्ता सुरू आहे आणि आम्हाला थोडासा लाईट मेकअप करायचा आहे पार्लरमध्येच. सो मी आता पुढे चालली आहे आणि त्यानंतर मागून दीदी येणार आहे. त्रास नको देऊ. बघा, हिने ना रात्रभर आम्हाला झोपूच दिलं नाही, नुसती आगाऊपणा करते, रात्रीची दंगा करते. त्यामुळे तर आमचे डोळे नुसते सुजलेत, कुणाची झोपच नीट नाही झाली आणि तरी अजून हिची मस्ती सुरूच आहे. बघा, काय आहे ग तुझं? चुप. झोपू दिलंस का कुणाला? आगाऊ.
परवा कोणी घातला? ते खाली नाही का
सो ये इधर मेरा मेकअप हो गया है आणि आता माझी हेअरस्टाईल चालू आहे आणि इकडे बघा दीदीचा मेकअप सुरू आहे. हे भूत बनलोय आम्ही. आणि कसला धूर निघतो त्यातून.
जळाले.
स्प्रे मारला.
इकडे बघ.
बघ कसं वाटतं.
मस्त वाटतात, मला आवडले.
सांगितलं का?
हा, छान वाटतात. फक्त ना पुढून जरा वॉल्यूम असला की छान वाटतील जास्त.
हे बघ, माझे पण आहेत थोडेसे छोटे पुढे. सो हे बघा आमचे फायनल लुक आणि आता आम्हाला शूटला जायचंय. सो आता आम्ही निघालोय शूटसाठी आणि नेहमीप्रमाणेच टाईमपेक्षा थोडा एक्स्ट्राचाच टाइम आम्हाला लागलेला आहे, कारण भैया लवकर ना आला आणि लेट येऊन मग गप तू गाडी वगैरे क्लिनिंग नंतर करत बसला.
ए, आलोय मी टायमात आलोय. येऊन गाडी मग मग
आमचं कधीच झालेलं आहे आणि आम्ही अजून काही खाल्लं पण नाही, कारण <laughs> पोट दिसायला नको फॉर्मल पॅन्ट्स मध्ये.
हा.
मी काकडी खाते, भूक लागली तरी पण.
आमचा जरा जास्तच वेट करायला लागलाय सगळ्यांना.
प्रोफेशनली लुक जर हे करायचं असेल तर पुढे करणं गरजेचं आहे.
म्हणजे ओके आहे.
हां. नेक्स्ट.
झालं का?
हां.
आता कोणतं घेऊ? हेच का?
त्याच्यामध्ये केस मागे जाऊ दे.
मागं जाऊ देत केस. सो आमचे जे ऑफिशियल फोटोज वगैरे होतं ते शूट झालेलं आहे स्टुडिओला आणि इथं बाकी आम्ही आउटडोअरचं शूट करतोय. हे बघा सगळ्या टीमची मेहनत.
मला कळलंच नाही तू काय म्हणतोयस.
आता मला गाडीतली एक रील बनवायची आहे, पण मी माझा जीव धोक्यात घालून दीदीच्या गाडीत बसली आहे खूप दिवसांनी, कारण दीदीने खूप दिवसांनी गाडी हातात घेतली आहे.
अच्छा.
भगवान बचाए. So first shoot is now over आणि आता मला करायचं आहे दुसरं शूट माझं, म्हणजे होळीचं. आत्ता मला ह्या शूटला इथून निघायला 4 वाजलेत. मला परत साडी वगैरे घालून होळीच्या शूटसाठी तयार होऊन यायचं आहे.
A few moments later.
So बघा, एक शूट आवरल्यानंतर आता दुसऱ्या शूटसाठी निघालोय होळीच्या. भैया तर डोक्याला हातच लावून बसलाय, किती सकाळपासून नुसतं लुक चेंज करते आणि फोटोशूट चालू आहे.
मला खायला पण काही नाही दिलं.
घरात तर काय वाटत, हे खाऊन आलेत.
काहीच नाही खायला दिलं मला, काही सुद्धा नाही दिलं.
मी घरी पण नाही गेले, मी काही खाल्लं पण नाही, फक्त पटकन दुसरा लुक केला. का तर आता 5 वाजलेत आणि फार फार तर 6 पर्यंत शूट करू शकतो. सो हे आहे स्ट्रगल क्रिएटर्सचं. कोणकोणते लागतील रे?
Pink colour, येलो कलर.
हा पिंक आहे, हे माझ्या साडीचे शेड होत आहेत. ब्ल्यू पण घेते मग या ह्याच्यावर.
हा, येलो तर पाहिजेच. हा.
बस झाले ना 3,
ठीक आहे. काय एक्स्ट्रा काय घ्यायचं बघ तुला वाटलं तू.
खूप झाले रे मग, एवढे पण नको माझ्या अंगावर टाकायचे.
हा हा.
मोस्ट ऑफ शूटला हेच वापरत असतील ना.
ब्लू आणि पिंक. अशा प्रकारे आम्ही पोहोचलो तळजाई 125 एकरचे. कुठंतरी एका कोणा कोपऱ्यात घेत होतो, पण आता आलो फायनली. पुढचा ब्लॉग दाखवतो 2 मिनिटात. बाय.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे तळजाईला आणि नशिबाने असं लोकेशन भेटलं जिथं पब्लिक नाहीये, नाही तर संडेला तळजाईला फुल सगळीकडे गर्दीच असते. सो आता शूट स्टार्ट होणार आहे.
माझ्या दाताला कलर दिसला. सो फायनली शूट झालेला आहे आणि मला पूर्ण भिकारी बनवलेलं आहे. But the struggle is real. आणि याचे फायनल रिझल्ट तुम्हाला इंस्टाग्रामच्या रील्समध्ये बघायला मिळतील. सो इन्स्टाला फॉलो करायला विसरू नका.
फायनली शूट कंप्लीट झालेला आहे. तुम्ही बघू शकता भाऊ आणि बहिणीचं भांडण चालू. शूट कंप्लीट झालं म्हणून लवकर व्हायला नव्हतं पाहिजे होतं. हे फोटोग्राफर आहेत आपले
कलर लावायले.
सर. काय तर आम्ही हो काही परीक्षित सर लय आगाव आहेत बघा ना, मला कलर लावायला सांगितलं.
आडव्यात घ्यायचा असतो व्लॉग, आडव्यात असतो रील, रील उभ्यात असतो.
आडवा घ्या. फायनली शूट आमचं कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे अक्षय जरा मला सांगत होता कसं करायचं काय. बघा, हाय बाय बाय.
मला ओळखतायत का मेन माझे व्ह्युअर्स?
बघा ओळखतात का? जर ओळखला असेल तर हे रंगपंचमीचं शूट कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. सांगायला विसरू नका. तुमच्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. इथं 4-5 जण लागलेले आहेत शूट करण्यासाठी. तुम्ही नक्की सांगा बरं का.
आणि 1 किलो कलर हा वेस्ट केलाय या शूटच्या नादात करता.
वेस्ट केलेला आहे या शूट.
कलर मी आयुष्यात कधीच होळी खेळले नाही, रंगपंचमी वगैरे कलर कधी खेळले नाही.
बघा फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी होळी खेळावी लागते. बघा तुमच्यावर किती प्रेम आहे, प्रेक्षकावर किती प्रेम आहे.
व्हिडिओग्राफर आहे.
लाईक थोडा. बाकी सर होय काय
तिकडे जाईल.
हे भारी होता. होय, ब्रेक दाबलं ना,
मी चलत येतो, तुम्ही जावा, मी रिक्षाने येतो.
ब्रेक दाबायचं नाही मग काय करायचं?
नाही नाही, अजिबात आपली जागा बदलायची नाही.
फायनली आपले कॅमेरामन थोडे रागावले जात.
रागावलेले आहेत. बसायचं कुठं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
जाऊ दे, मला फोटो देणार नाहीत ते.
कारण की ड्रायव्हरने ब्रेक दाबलं की आम्ही असं करणार, म्हणजे त्यांच्या अंगाला कलर लावतो.
त्याच्यामुळे मी पुढेच बसणार.
A few moments later.
अगं तू जाग तिकडं. मला मिठी मार, मला मिठी मार, मला मिठी.
काय झालं बाबड्या? कोण आहे ग?
इकडे तिला माझ्याकडे पाणी.
कसली घाबरली. कारण आमचे अवतारच बघा असे झाले.
सगळे खेळायला आपण.
हा ना.
सो फायनली हा भूताचा लुक मी आता धुणार आहे. केस तर ठीक होणं लय मुश्किल आहे आता. एकतर एवढे सगळे कर्ल्स केलेले आहेत आणि कर्ल्समध्ये जाऊन सगळा कलर बसलाय भयंकर. आता ते धुवायलाच मला 1 तास जाईल. सो हे वॉश करते आणि मग तुम्हाला दाखवते माझा कलर जाते की नाही, बघूयात.
A few moments later.
So finally colour तर निघाला डोक्यातला पण आणि सगळा चेहऱ्याचा वगैरे पण. तेच टेन्शन होतं ते निघते की नाही, कारण जवळपास 1 ते 1.5 किलो कलर माझ्या अंगावर होता आज. पण I think आम्हाला नॅचरल कलर मिळाले, त्यामुळे ते पण सगळं निघाले. आणि आता सकाळपासून मी आत्ता बसली आहे बघा, कंटिन्यू शूटचं वगैरे तास धावपळीत होते. सो फायनली शूट सगळंच भारी झालं आहे. लवकरच त्याच्या तुम्हाला रील्स, व्हिडिओज बघायला मिळतील. काय माहीत आधी रील्स मिळत आहेत तुम्हाला बघायला का आधी हा व्लॉग मिळतोय. सो चलो, आजचा व्लॉग इथेच एंड करते. Bye bye.